खेळाचे नाव शब्दहंडी. आवश्यक साहित्य फुगे व अक्षर चिठ्ठ्या. खेळाचा हेतू मुळाक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दांच्या लेखनाचा सराव होणे. एक मोठा फुगा घ्यावा. फुग्यात मुळाक्षरे लिहिलेल्या चिठ्ठ्या भराव्यात. मुळाक्षरांच्या चिठ्ठ्या भरलेला फुगा फुगवून वर्गात टांगून ठेवावे. विद्यार्थ्यांच्या उंचीनुसार फुगा टांगावा. एका विद्यार्थ्याकडून ते फुगा फोडून घ्यावा. फुगा फुटताच फुटलेल्या फुग्यातून पडणाऱ्या मुळाक्षरांची एक एक चिठ्ठी विद्यार्थ्यांनी उचलावी. प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःला आलेल्या मुळाक्षरांपासून जास्तीत जास्त शब्द वहीत तयार करणे. सर्वात जास्त अचूक शब्द तयार करणाऱ्या विद्यार्थ्याला विजेता घोषित करणे.
नमस्कार, मी प्रियांका संजय चव्हाण. आज आम्ही आमच्या जिल्हा परिषद शाळा कोडाचीवाडी येथे एक आगळा वेगळा उपक्रम किंवा एक आगळा वेगळा भाषिक खेळ घेणार आहोत. या खेळाचं नाव आहे शब्द हंडी. पेन काढले. हा, आता बघा, हा फुगा आहे. हा, या फुग्यामध्ये मी मुळाक्षरांच्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. कशाच्या टाकलेल्या आहेत? मुळाक्षरांच्या. हा फुगा आपल्याला फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर इथं खाली चिठ्ठ्या पडतील आणि प्रत्येकाला फक्त एक एक चिठ्ठी घ्यायची आणि ती चिठ्ठी उचलायची, पटकन आपल्या जागेवर जायचं आणि त्या मुळाक्षरापासून जेवढे जास्तीत जास्त होतील तेवढे शब्द लिहायचे. हे सगळं फुगा फोडल्यापासून ते मुळाक्षर लिहेपर्यंत मी एक वेळ टाइम टायमर लावणार, एका मिनिटाचा वेळ आहे. जास्तीत जास्त एका मिनिटामध्ये जो जो विद्यार्थी जास्तीत जास्त शब्द लिहिल तो या खेळाचा विजेता ठरेल. आलं का लक्षात? हा, बर बर, सगळे जमा झाले ना? हा, चला आता फोडा बर फुगा. हा, पट हा पटकन आता शब्द लिहायचे. आजच्या आपल्या या खेळामध्ये आपली पूर्वा हिचा एक नंबर आलेला आहे, कारण हिने सात शब्द एका मिनिटात सात शब्द अचूक लिहिलेले आहेत. त्यानंतर दोन नंबर वरदचा आणि तीन नंबर वेदिकाचा. छान, व्हेरी गुड. आता बघा, सगळ्यांनी आपले आपले साथी अभिनंदन अभिनंदन करा. छान छान छान, शाबास शाबास शाबास, व्हेरी गुड. आवडला का खेळ तुम्हाला?